नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण प्रहार न्यूज लाईन पाहताय. दिवसभरातील हेडलाईन्स पाहूया. बीडच्या गेवराईमध्ये लक्ष्मण हाके यांच्या वाहनावर दगडफेक. आमदार विजयसिंह पंडित लक्ष्मण हाके यांचे कार्यकर्ते भिडले. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बॅनर लावण्यात आल्यानं गोंधळ. हाकेंसह 14 जणांवर गुन्हा दाखल. गणपती आधी राज्य सरकारची आज मंत्रिमंडळाची बैठक. एकनाथ शिंदे आज उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष. महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता. एसटी कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांचे पगार आज होण्याची शक्यता. GR निघाला. आपले सरकार पोर्टलवरील सेवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून द्याव्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. गणपतीच्या आगमनाआधीच मुंबई कोकणामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता. वंतरावर प्राणी तस्करीचा आरोप. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं चौकशीसाठी SITची स्थापना. SITला 12 सप्टेंबर 2025 पर्यंत अहवाल देण्याचे आदेश. पुढील सुनावणी 15 सप्टेंबरला होणार. रत्नागिरीतील खेडच्या खवटी गावाजवळ खासगी बस आणि कारचा अपघात. कारमधील 3 जण गंभीर जखमी. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान. सोन्याचे दर 1 लाखापार. 10 ग्रॅमसाठी मोजावे लागणार 1,01,150 रुपये. इस्रायलच्या गाझावरील हल्ल्यामध्ये 20 जण ठार. मृतांमध्ये 5 पत्रकारांचा समावेश. महिला पत्रकार मरियम अब्बू डागा यांचा मृत्यू. भारतामधून अमेरिकेला निर्यात होणाऱ्या मालावर ट्रम्प प्रशासनानं लादले 25% अतिरिक्त टेरिफ. बुधवारी 27 ऑगस्टपासून होणार टेरिफची अंमलबजावणी.